नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग एकदम खतरनाक होणार आहे, तुम्ही लास्टपर्यंत बघा. कारण की मी चाललेलो आहे तर आमच्या इथे तिलसा इथे यात्रा भरते मोठी. आज 26 तारीख आहे, महाशिवरात्री आहे, त्याच्या कारणाने आता तिथे मोठी यात्रा भरते. आणि तिथले जे मंदिर आहे ते शंकराचं आहे आणि तिथे ते मंदिर आहे म्हणजे 50 वर्षाच्यापेक्षा जास्त आहे, त्याला वर्ष झाले असतील. आणि ते मंदिर जे आहे ना ते पुलाच्या एकदम मधोमध आहे, म्हणजे पाण्याच्या मधोमध आहे. तर तुम्हाला आता इथे दाखवतो ती यात्रा कशी आहे. सर्वप्रथम आम्ही आमच्या इथे शंकराचं मंदिर तिथे दर्शन घ्यायला झालेलं आहेत, कारण की तिथे मंदिराला खूप मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी खूप या असतात, गर्दी असते. तर आम्ही आता चाललेलो आहेत, तुम्ही एन्जॉय करा पूर्ण व्लॉग. हा कसा होतोय तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करा. ही गाडी घेऊन आम्ही सध्या आमच्या इथे चाललेलो आहे दर्शन घेण्यासाठी. चला. गाईज, आता आम्ही इथे शंकराच्या मंदिराच्या इथे आलेलो आहेत आणि या शंकराचं अप्रतिम सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला याचा ओव्हरऑल अख्खा व्ह्यू दाखवतो. आणि आपला ब्लॉगर मास्टर आलेला आहे, काय बोलू शकता तुम्ही?
आम्ही काय
आता आपण चाललेलो आहेत कुठे?
तिलसा.
चला दाखवूया आपण आता ओव्हरऑल अख्खा मंदिराचा लुक दाखवूया, खतरनाक. सो गाईज, आता आमच्या इथं फायनली काय बोलतात ते दर्शन झालेलं आहे आणि दर्शन एवढं सुरेख झालेलं आहे काय बोलू शकत नाही, एकदम खतरनाक. तुम्ही मंदिरात इथून चेक करा, काय खतरनाक असं इथे निसर्गसुद्धा बनवलेलं आहे. इथे बसायला सुद्धा केलेलं आहे इथे यात्रेमध्ये. आणि आजचा ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी इथं सावलीला आलेला आहे आणि मंदिर तुम्हाला इथून चेक करवतो. हा बघा, खूप सुरेख असा गांधरा इथे बांधलेला आहे. आत्ताचं आत्ता इथे शिवमंदिर आहे, ते खूप सुरेख आणि खूप सुंदर आहे. आणि इथे आपला यशराजसुद्धा आहे. बरेच दिवसातून ब्लॉग येत आहे, कारण की माझे बोर्डाचे एक्झाम सुरू होते आणि ते आता खतम झालेले आहेत, म्हणजे संपलेले आहेत. उद्याचा एक लास्ट पेपर आहे, तो पण बायोलॉजीचा आहे, तर तो होईल कसा विसा आपले झालेला आहे माझा बऱ्यापैकी अभ्यास. तर याच्यानंतर एकदम खतरनाक ब्लॉग येत नाही, तुम्ही बघू शकता. काय म्हणणं आहे तुझा?
<laughs> माझं म्हणणं आहे यश ब्लॉगर परत आलेले, आता व्हिडिओ ब्लॉग स्टार्ट होतील धमाकेदार.
हां, काय म्हणणं आहे? धमाकेदार आम्ही जिथे जाणार होतो तिळसा, तिथे ते मंदिर 50 वर्षापेक्षा जुनं आहे. ते मंदिर बुडतले, मागे लागेल मागे लागेल मागे लागेल उई लागेल, स्लो कर, स्लो कर.
स्लो कर बाबा, स्लो कर, लागेल. आता तुम्हाला मी सांगत होतो, ते 50 वर्षापेक्षा जुनं मंदिर आहे. म्हणजे आमचा जन्म पण नव्हता तेव्हापासून ते शिवमंदिर आहे. आणि ते एकदम पाण्याच्या मधोमध आहे. जरी खूप पाणी वगैरे पूर वगैरे आला तरी ते बुडत नाही मंदिर, एवढे वैशिष्ट्य आहे. आणि तिथे वर्षानुवर्षे ती नदी यात्रा आहे ती भरते आणि तिथे गर्दीसुद्धा खूप असते दर्शनासाठी.
ए घेऊ नको जास्त.
खूप दूरवरून अशी ते मित्र म्हणजे मित्र नाही, भाविक येतात दर्शन घेण्यासाठी. आणि 5 वाजल्यापासून गर्दी असते. मागच्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही जाऊन बघा, माझा हाय ब्लॉग, मी काय बोलतात ते लिंक टाकीन. तर तिथे म्हणजे खूप दूरवरून असे भक्त येतात दर्शन घेण्यासाठी. 5 वाजल्यापासून रांगा सुरू होतात तिथून दर्शनासाठी.
लागली.
तर हेच म्हणणं होतं. तर पुढं ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा।
गर्दी गर्दी बघू शकता तुम्ही. अरे अरे, गाडी पण पडते जाऊला.
गर्दी तर माहिती गर्दी बघ, तिला मागच फिरते असं वाटतं. मागे ना पोलीस येत नाही कोण.
तिलसाला जाण्यासाठी खूप गर्दी. झूमवर आपण बस, यो बस इथे अजून
ती तिकडे बघ पुढे, तिथे पण बस अडकली वाटतं.
तिथे एक बस आहे.
किडा चालू.
तर मित्रांनो, आता गाडी वगैरे पार्किंग केलेलं आहे, बघू शकता. खतरनाक. कसा वाटला तुला ट्रॉफिकचा आयडिया सांग जरा. ट्रॉफिक कशी होती?
हाँ, ट्रॉफी पाखरा सारखी पाखरा.
ट्रॉफिक कशी होती? एकदम पाखरांसारखी, एकदम खराब ट्रॉफिक होती. आणि फायनली आम्ही इथे पार्किंग वगैरे केलेलं आहे. जाम खराब. जिथून यात्रा आहे त्याच्या दुप्पट लांब आम्हाला ट्रॉफिकच करायला लागली, गाडी पार्किंगच करायला लावलेली आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे डायरेक्ट तिथे जत्रेमध्ये. तर तुला कसं वाटतंय आता?
हमें तो बहुत मजा आ रही है यहाँ, तो दिल गार्डन गार्डन हो रहा है.
हां, गार्डन गार्डन ते आतमध्ये गेल्यावर याला समजेलच गार्डन होते का फुलपाखरा होते काय होते. तर चला let's go, आता चालेल आहे.
क्या जो भी है सभी तेरा, तेरे सामने।
बाबा कोयते विलं बघ किती खतरनाक आहेत. बघू शकता इथे किती बसला रांग लागलेल्या आहेत, खतरनाक एकदम, एवढी रांग लागलेली आहे.
लो
ते सगळे प्रतिमा वगैरे आहेत खतरनाक, फुल बुके, शोची झाडं आहेत, घड्याळ आहेत आणि फ्रेम्स आहेत काही.
लो वाला ब्रांड आणि
मोबाईल खूप हिट झालेला आहे. बाबा खतरनाक गर्दी आहे, बघू शकता पाठीमागं.
जाम गर्दी आहे काही खतरनाक. मंदिर आलेलं आहे इथे, शंकराचं मंदिर आहे, शिव मंदिर. खूप गर्दी आहे दर्शनाला, बघू शकता. बघा इथून गर्दी आहे, इथून रांगा लावाव्या लागतात. इथून इथून असं चढून चढून इथून चढून लगेच इथे आतमध्ये दर्शन भेटतो, बघू शकता. ही एवढी गर्दी आहे, काय गर्दी आहे एकदम खतरनाक. ही बघा इथून मेन गर्दी आहे, इथून खाली स्टॉल लागलेले असतात खतरनाक असे. इथून इथून वरतून वरतून वरपात तिथपर्यंत स्टॉल लागले असतात. तुम्ही गर्दी चेक करू शकता किती खतरनाक गर्दी आहे. ही अशी गर्दी म्हणजे एकदम भर उन्हात 2-3 वाजले आहेत, याच्या मामाने ही गर्दी म्हणजे एकदम खतरनाक आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला मासे दाखवणार आहे इथले. Let's go guys, parkour एकदम करून खतरनाक वाईट पार्कोर गाईज. इथे मासे तर नाही पण कुत्रा बघायला भेटला 100%. एकच लपलाय. एवढे खतरनाक कलिंगड आहेत, चप्पल लागते पायाला, चप्पल खतरनाक. हे बघा एखाद्याचा फुल फुगा उडलेला आहे, कुठे गेला, गायब झाला. हे बघा इथे खतरनाक कुठेतरी गेला आहे तो, कुठेतरी गेला. पण तुम्ही गर्दी चेक करू शकता किती आहे. चेहऱ्याची एवढ्या उन्हामध्ये पूर्ण चेहरा लाल वाईट धुळाने भरलेला आहे, त्याच्यामुळे मी दाखवू नाही शकत. दाखवीन नंतर. मोबाईलची चार्जिंगसुद्धा लो झालेला आहे आणि हीटसुद्धा झालेला आहे. हीट एवढा झालेला आहे की एखादा अंडा त्याच्यावर उकळू शकतो. काय म्हणणं आहे, बरोबर ना? वाईट वाईट म्हणजे चार्जिंग उतरलेलं आहे मोबाईलची. तुम्हाला आता घरी गेल्यावर डायरेक्ट भेटतो मी, कारण की इथे मोबाईलची चार्जिंग आहे ती सुद्धा जाम लो झालेली आहे, एकदम लो झालेली आहे.
इथे आपला जिज्ञेश आहे आणि अर्धी माणसं ती आमची भुललेली आहेत कुठेतरी. आता आम्ही चालले डायरेक्ट गाडी करत. सो गाईज, बघू शकता एवढी खतरनाक माझी कंडिशन झालेली आहे आणि आता मी जाऊन आलेलो आहे. आमचे मम्मी वगैरे ते मामा वगैरे आलेले आहेत. तर गरमी होते खतरनाक, काय सांगणार तुम्ही आता ब्लॉगमध्ये बघितलेलंच असेल का एवढा ऊन होतं, एवढ्या उन्हामध्ये फिरतात माणसाला काय वाटते का नाही बाई. आम्ही आलो ते मामी वगैरे मम्मी वगैरे सेफ फिरतात तिकडे, काय काय त्यांची खरेदी असते. आम्ही आलो गाडीत तर AC लावतो जरा मस्तपैकी. तर तुम्हाला ब्लॉग कसा आवडतोय मला नक्की सांगा. थोडासा अजून पुढे कंटिन्यू होईल तेव्हा एंड करूया आपण. पण सध्या मोबाईल माझा खूप हीट झालेला आहे, म्हणजे चटका लागतो मोबाईल, एखादा अंडासा उबलेल त्याच्यावर. <laughs> आणि म्हणजे कसा, आणि चार्जिंगची माझ्या मोबाईलची चार्जिंग आहे ना ती सुद्धा खूप डाऊन आहे, म्हणजे 5-6 टक्क्यावर आलेली आहे. तर तुम्हाला नंतरच भेटतो, नंतर कॉमेंट्री करतो, ब्लॉग आपण कंटिन्यू करू. तर असा आहे हा तिलसा. तिलसा हा खूप म्हणजे रहस्यमय नाही आहे बोलू शकत आपण, हा खूप प्राचीन काळापासून आहे. प्राचीन काळापासून पण नाही, म्हणजे हा जुन्यापासून आहे, 50च्या अबाव वर गेलेला आहे. आणि किती पूर आला नदीला तरी तो बुडत नाही आहे. तुम्ही मंदिर बघितलेलं असेल. तर असं काहीतरी याच्या गोष्टी आहेत त्या मला पण सुद्धा माहीत नाही, त्या माझ्या जन्माच्या आधीसुद्धा बांधलेल्या आहे. तर ते या दिवशी खूप मोठा इथे जल्लोष असतो आपल्या यात्रेचा, तुम्ही बघू शकला, बघितला असेलच. तर व्लॉग आता जरा एंड करतो, चार्जिंग लावतो, मोबाईल खूप गरम झालेला आहे. माझा चेहरा बघितला बघितला किती खराब झालेला आहे. मला तर असं वाटतं शूट पण करायला नाही वाटत माझा चेहरा, पण काय करू, करायला लागतं. लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. एवढे दिवसांना ब्लॉग येत आहेत. माझा बोर्डाचे पेपरसुद्धा संपलेले आहेत, उद्या लास्ट दिवस आहे म्हणजे संपलेले आहेत, त्याचा अभ्यास करायला लागेल आज रात्री जाऊन. तर ओके गाईज.